नवरदेव, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कसं वाटतंय भाऊ नियोजन? आता ना या ठिकाणी आम्ही गाडी जेवढी सजवता येईल तेवढी सजवलेली. लय मोठ्या हिरोईन आलेले आहे. Congratulation both of you. ए नवरदेव कोण आहे तुमच्यातला? अमोल भाऊ साठी एक सरप्राईज आहे. झाली ना आमच्या अमोल भाऊची एंगेजमेंट. हो, आवडली का एंगेजमेंट?
मस्त होती.
आम्ही चांगलं प्लॅन केलं होतं ना?
ड्रीमी होते एकदम.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता रात्रीचे 12 वाजले आणि रात्रीच्या 12 वाजता आपला ब्लॉग चालू होतोय. भाऊच्या एंगेजमेंटला उद्या इतकी रॉयल एंट्री घ्यायची, त्याच्यासाठी आम्ही अशी ओपन जिप्सी आणलेली आहे. ती पण माहिती आहे का, 20 किलोमीटर दुरून ही गाडी घेऊन आलेलो आहे आम्ही आणि इतकी मजा येते. सगळा ग्रुप जमलेला आहे या ठिकाणी बघा गाडी आणण्यासाठी. जयराम भाऊ, पंढरनाथ, संकेत आणि पुढे आपली झेन पण चाललेली, ज्याच्यात श्रीकर भाऊ आणि रवी भाऊ पण आहे आणि बाकीचा मित्र परिवार पण अर्ध्या रस्त्यात येतोय. रात्रीच्या 12 वाजता आम्ही ही गाडी घेऊन आलोय. लय मजा येणार. एंगेजमेंटची एक्साइटमेंट खूप जास्त वाढती. भाऊ, आपल्या ग्रुपातलं पहिला मेंबरचं लग्न आहे, एकदम रॉयल पद्धतीने होणार आहे.
नवीन सगळं नवीन पद्धती
एक नंबर. तर काही बाकीचे मेंबर पण आता गाडीत आलेले. थोडं भारी वाटतंय ना. अरे बाप, उद्या मजा येणार आहे की नाही?
उद्या माझे
सगळे एक्साइटेड उद्यासाठी. मेन म्हणजे ड्रेस कोड पण लय भारी आहे आमचा, सगळं व्हाईट घालणार आहे. फायनली आम्ही गाडी लावलेली आहे एका ठिकाणी. अरे उतरा का गाडीत झोपते?
有人。
हा ना, उद्याच घेऊन ये चला. हा, अमोल भाऊची एंगेजमेंट आहे. अमोल भाऊचं लय पोट दुखत असेल. अमोल भाऊ म्हणाले यार मेरे को आने को नहीं मिला. रा रे भूताव झोपून, उद्या सकाळी लवकर उठ नाही, गाड्या बी सजव नाही. आता मी पण राहतो भाऊ झोपून. चलो बाय. माझा ब्लॉग आत्ताशी सुरू झालाय. हो.
रातचे 12ला.
तर या ठिकाणी आता आमचं आवरलेलं आहे. सकाळच्या 7 वाजल्यापासून आम्ही सगळे उठलोय. मी तर माहिती कितीला उठलो होतो, 4:30 वाजता उठलो होतो.
मध्ये गेले ना झोपायला.
कुठं?
मध्ये.
नाही रे, ते तर सकाळी गेलो नंतर 7 वाजता रूम मध्ये. मग सकाळी वॉशरूमला मग 4:30ला उठून मी गुड मॉर्निंगचा मेसेज नाही टाकलेला ग्रुपवर. ते तर खूप लेट गेलो मग नंतर, कारण तो फॅन संपला होता, चार्जिंग संपली होती त्याच्यातली, तर मग मध्ये चालला गेलो होतो. आणि आता सगळेजण व्हाईट कुर्ते घालून रेडी झालेले. आपली गाडी पण व्हाईट आहे, भारी दिसते. आपण ती गाडी इथे घ्यायला पाहिजे होती, मग फोटो काढायला पाहिजे होते. हा हलणार नाही तुझ्याकडून ते. आरोही, मम्मी त्याने सगळे आवडताय आता. आरोही त्यांना अजून मेकअप ते बापरे भरपूर कुठाने करायचे. आणि मेन म्हणजे आपण काल जी गाडी आणली ना, ती गाडी पण सजवायची आपल्याला. तर मस्तपैकी आता चष्मा पण या ठिकाणी मी घातलेला आहे आणि यांचा ना फोटोशूट चालू आहे या ठिकाणी. तर आम्हाला आहे ना आता घराकडे आहे ना थोडंफार सामान वगैरे घेऊन जायचंय, म्हणजे निवांत जाता येईल. आणि आपण इकडे गाडी उभी आहे. अरे बापरे, हा आता बिलगला फोटो काढायला. माझा पण काढाय फोटो. आम्ही आता सगळेजण मस्तपैकी गाडीत बसलेलो आहे. कॅमेरामॅन थोडा क्लोज आव ना, इथनं दूर क्यों रुक रहे होतो. आणि कॅमेरामॅन कोण आहे माहिती का? पुणे रिटर्न संख्या.
पुणे रिटर्न संख्या. वा.
टाळ्या.
आता आहे ना संकेतची मजा येते, कारण आमच्या ग्रुपमधला एकमेव चांगला फोटोग्राफर आहे संकेत, आणि बाकी कोणी व्यवस्थित फोटो काढत नाही, म्हणून सगळी जिम्मेदारी कोणावर आहे?
संकेत.
जीवार करतो. त्यांना माहिती आहे, आपण जर चांगले फोटो काढले ना, आपण फोटोत नाही येणार, आपण तिकडे उभं राहू, म्हणून काढत नाही कोणी.
हा, बरोबर आहे. संकेतकडे डोकं आहे पण हा. ए जा अभ्या, संकेतचा फोटो काढ एक.
मी इथं बसतो.
बाप, हर्षद पण नवीन नवीन कुर्ता घालून रेडी झालेला आहे. हर्षद, अमोल भाऊच्या एंगेजमेंट साठी किती एक्साइटेड आहे?
खूप एक्साइटेड आहे.
अरे बापरे. तर घराकडे काय काम चालू आहे काय नाही ते बघण्यासाठी आलो होतो. आता इथे आहे ना मंडप वगैरे लागलेला आहे, डेकोरेशनचं काम चालू आहे आणि या साईडला स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ही ट्रक कोणाची उभी आहे? <laughs> हा? हा काय आपल्याला जायला काम येईल ना ते आता घरी. मंडप इतकं सुंदर वाटतंय ना, भाऊच्या एंट्रीला मजा येणार आहे. अशी मस्त आम्ही इकडून सोसायटीतून गाडी घेऊन येऊ. हा दोन्ही बिल्डिंग मुळे आहे ना सावली पण राहते इथं, ऊन लागायचं जास्त ताण नाही. मी ना आता घराकडे जाऊन परत आपल्या जुन्या घराकडे आलेलो आहे, कारण आहे ना भरपूर सारं सामान आहे ना ते आम्हाला न्यायचं होतं. आता आम्ही काय केलं माहिती का, जयराम भाऊला फोन करून बोलवलेलं आहे. हा ना पाय लाल झाले ना त्या चप्पलनी. हे बघ टिश्यू टाकून घेतले होते पहिलेच, हे बघ टिश्यू टाकलेले मी मध्ये याच्यात.
तुम्हाला कसं काय माहिती लाल होणार ते?
अरे त्या दिवशी आणले ना आम्ही इथं, हे बघ हे त्याला हा त्याचा डाग आहे हा पॅन्टला. तर आता ना आमचे सगळेच मेंबर व्हाईट व्हाईट घालून तयार झालेले, व्हाईट कुर्ते.
White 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 white.
अरे House the जोश, लय मोठा जोश आहे. आता आहे ना आम्हाला गाड्या सजवायच्या आहे ना, पहिले ह्या गाडीत जे सामान टाकले ते आपल्याला आपल्या घराकडे पोहोचून यायचंय, नंतर ती गाडी थोडी पुढे घेऊ, मग ती सजवू, मग ही गाडी सजवू. आता ना आम्हाला हे ट्रॅक्टर सजवायचंय. भाऊ ट्रॅक्टर त्याने म्हणलंय भारी ट्रॅक्टर ते, चाकपाक एवढे त्याची.
ट्रॅक्टर.
हे पाना नाही ते दिसणार नाही ते चालताना.
हा असे मोठे मोठे लावून देऊ.
अरे ते हे काढून घ्या ना.
ते जास्त घे थोडे, गहू थोडं जास्त घ्या.
अमोल कुठे बसणार आहे? इथं हर्षद बसणार.
नाही नाही, अमोल बोल, माग उभं करायचं.
आम्हाला बोल आपल्यासाठी ही गाडी ती.
हा अमोल पै पै.
आपण आपण बसणार सगळे त्याच्यावर. आम्हाला पाय पाय.
यायचं त्याने नका का मला.
नाही तर माग उभं करून त्यांना आपण.
नाही, पाय पाय ती.
आता ना या ठिकाणी आम्ही गाडी जेवढी सजवता येईल तेवढी सजवलेली आहे फुलांनी, आणि आपली XL6 पण इकडे आलेली. यार ते अजून कुठे उरलेले गुलाबाचे फुलं ते दे ना, ते आपल्या गाडीला लावून घ्या ना. तर काही फायनली आता अमोल भाऊ पण आलेले. अमोल भाऊ नवरदेव, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कसं वाटतंय भाऊ नियोजन? गाडी वगैरे सजवली आहे, एक गाडी सजवली, पुढे एक गाडी सजवली.
एक नंबर नियोजन, सगळं नियोजन एकदम
हा मोकळं बोला, खुलून बोला, शेवट मोकळं बोलायचं शेवटचा दिवस आहे तुमचा आज.
भाऊसाठी एकदम खतरनाक तयारी केली ऋषी भाऊना, त्याचा काही विषयच नाही. ऋषी भाऊचं काम म्हणजे एकदम कडक, सगळं एक सह्याद्री ग्रुप म्हणजे एकदम ब्रँड बस.
नाही हो सगळ्यांचं हे हो आमच्या झालं प्रमोशन झाल्यावर भाऊ आपलं. अमोल भाऊ आज बहुत खुश होंगे, एक नंबर नियोजन झालं आहे ना, मजा येणार भैया भाऊच्या एंट्रीला, भाऊची हवा.
खुश तो बहुत होंगे आज आप. और
हा?
भाऊची एंट्री आपल्याला आयुष्यभर आठवण राहील डायरेक्ट.
खुश तो बहुत होंगे आज आप.
काहून का भाऊसाठी आपण डायरेक्ट जीप कार आणलेली, ते बी रात्री 1 वाजेपर्यंत महाभोजट होता. 1 वाजेपर्यंत डायरेक्ट.
हा भाऊ रात्री रात्री गाडीत नियोजन केलं आम्ही.
तसं माणसासाठी आपण फॉर्च्युनर आणणार होतो, पण कसं आहे ही आवडली भाऊ म्हणे घ्यायची तर जिप्सीच आणायची, म्हणून आपण कॅन्सल.
अरे बाप, भाऊचं स्वागत आहे, भाऊचं स्वागत आहे सरपंच साहेब.
अरे बाप, जयराम भोमनकर पोल राजनगावचे सरपंच आमचे.
टाळ्या टाळ्या टाळ्या. नाही हो, एक बुर्जी, एक बुर्जी वागलगाव.
हे आमच्या ग्रुप मधला सगळ्यात मेन माणूस. घ्या पाणी द्या. घ्या पाणी घ्या.
लय मोठे हिरोईन आलेले आहे कोमल. हा हिरोईन, आमची बहीण, ही पण एक बहीण, ही बाची, ही दीदी नवरीबाई आणि ही आरोही भूतनी आणि आमची कल्याणी. चलो अमोल भाऊ, जा तुम्ही पुढं, वो गाडी में, दुसरे गाडी में बैठो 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 जल्दी. Yes baby.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head.
Finally आमच्या अमोल भाऊची ग्रँड welcome झालेले. आता आम्ही मस्तपैकी कलर स्मोक लावणार आहे आणि मग भाऊची एंट्री घेणार आहे.
Not text or I'll come off desperate.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
So if I play dead, will you regret everything that you did, that you said? I don't think you understand what you're doing, and my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like you think that this amusing, sitting there gaslighting and confusing. Was it me, is it me, am I deluded? I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions, I wish you loved me like I love you, it's stupid. When I'm alone with you I never feel lucid. I wish I wasn't struck by Cupid. I wish when I first saw you I knew this. When I'm with you I feel so useless. I feel diluted, my heart's been wounded. Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel.
भाऊ एकटेच बसले.
इकडे आहे का? तर आम्ही काय केलं माहिती का, सगळ्यांना पहिले पाणी पाजलं आणि आता रिलॅक्स झाले सगळे. हा, सगळ्याला पाणी पाजून रिलॅक्स झाले आज सगळे. म्हणलं सगळे भारी दिसतंय, मस्त झालं रिलॅक्स. आता ना आमच्या अमोल भाऊची एंगेजमेंट आहे. आम्ही सगळे बघा ना इकडं अमोल भाऊला कंपनी द्यायला एवढं झालं सगळं. आणि अमोल भाऊची एंट्री एवढी ग्रँड झाली, एवढी ग्रँड, अख्खी सोसायटी, अख्खे पाहुणे रावळे अमोल भाऊचे बघत होते.
चला नवरदेव चला.
तर काही आमचं ना आता वाढायचं काम चालू आहे. मामा जमलं का? जमलं. दर भाऊ ब्लॉग आहे. तर काही आमच्या अमोल भाऊचं एंगेजमेंट जे आहे ते संपन्न झालेले आहे. आता ही शेवटची पंगत आहे, त्याच्यानंतर अमोल भाऊ आम्ही राहिलेले पूर्ण जेवढे जण आहे ते बसणार जेवायला. हे बाई भामटे लोक बसले जेवायला, सगळे सगळे भामटे लोक बसले जेवायला. काय भाऊ,
सगळ्या लाईनीवर दाखवा.
एक्सक्यूज मी.
सरपंचाची हाल पाहा ना काय.
या पहा आमचे एक बुर्जी वाघेल गावचे सरपंच आणि बाकीचे काय इकडं भाऊच्या लग्नाची तारीख धरायचा प्रोग्राम चालू आहे आता.
अरे ते फोटो काढायचे झाली बाबा.
अरे अरे झालं भाऊचं एंगेजमेंट.
फोटो काढायचे येडे हो.
ए एडे हो, ते कमालीची गोष्ट सांगू का, संख्याने 17 ते 18 गुलाबजामुन खाल्ले.
फोटो काढायचे ते नीट ठेवा ते.
17 ते 18 गुलाबजामुन. ए आम्हाला वाढून द्या लवकर लवकर, याला जास्त याला गुलाबजामुन वाढू नका बस. मग संडासाला त्रास होईल. झाली रे आमच्या अमोल भाऊची एंगेजमेंट. तर आता ना आम्ही पार्टी चेंज केलेली आहे, आता आम्ही नवरीकडून आहे. ए पोरा ते डबे उचलायचे, पर डब्बा 500 रुपये घ्यायचे बरं का, प्रत्येक डब्याचे 500 रुपये.
हा.
बापू कुठे?
बापू डबे मला निघून गेले तिकडे.
हा?
बापू डबे मला निघून गेले.
मावशी नाही तर मावशी एक डबा उचलायचे 500 रुपये. ते मी
थांबणार हर्षद, थांबणार थांबणार, डील उरल ना रे, थांबणार तू.
नाही पुरणार नाही आम्हाला. नाही ना, नाही ना मावशी,
नाही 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 नाही, एवढं पुरणार आहे. 100 100.
पर डबा 500 रुपये. ए अरे ATM card गेलं पळून. ATM machine पळायला मला वाटून घ्या आता, चला उचला ते डबे. ए 200 रुपये आदर आले रे. 200 रुपये आदर आले रे भाऊ.
ए थांब रे, थांब रे, थांब थांब, लाईनीत पुढे जाय.
अय मागे.
ए इकडे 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 लाईनीत आवा, लाईनीत आहे. लाईनीत लाईनीत आहे. ए अरे मी नवरीकडून आहे.
चला.
अमोल भाऊ साठी एक सरप्राईज आहे.
चल रे.
माहिती सांगेल सांगायला. हो अमोल भाऊ पुढे आणा.
या दोघं बी, या दोघं बी.
नाही अमोल भाऊ साठी आहे. आता या पुढे भाऊ तुमच्यासाठी सरप्राईज आहे. ए कॅमेरामॅन, कॅमेरामॅन फोकस करा. बोलो ना.
मलाच माहित नाही काय. शपथ नाही.
ते खोलू तर द्यायला पुढे.
सोने साखळी मार घुमाई
बाहेर गरीब लोक आहे आम्ही, एवढं सोन्याचे काय
सोन्या तो पाठी बघून.
Harshad goggle, Harshad goggle.
Watch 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 watch.
काय?
खोलू तर द्यायला. अब लग रहा है मेरा भाई. तर काही जात आहे ना, आम्ही ऊसाचा रस पिण्यासाठी आलेलो आहे सोसायटीच्या बाहेर. सगळेच थकलेले आहे. आम्ही तिथं जेवढा कचरा झाला होता सगळं स्वच्छ केला आणि आता जरा रिलॅक्स मध्ये ऊसाचा रस पिऊ म्हटलं. तर आता ना आमची अजून एक गाडी आलेली आहे. हा लय मोठी ऊसाचा रस पिला बुवा आज. गँग मध्ये नवीन लग्न झालेलं आहे बघा जोडीचं. नवरदेव नवरी. अमोल भाऊ, नवरदेव नवरी, ए! नवरदेव नवरी फळ्याचे बैल नाही हो, नवरदेव नवरी ते. ए पप्पी पप्पी पप्पी.
तू नवरदेव चुकवला ना, इकडे घे रे. नवरदेव हा पाहिजे होता हा.
ए नवरदेव दाखव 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 दाखव. ए आशिष, हा आशिष आणि निवृत्तीचं लग्न. हा ए couple photoshoot, couple photoshoot, couple photoshoot, couple photoshoot. हा जा तिकडे जा रे. Congratulation both of you. ए नवरदेव कोण आहे तुमच्यातला? तू नवरी काय? दाढीवाली नवरी, दाढीवाली नवरी. I love you म्हण, I love you baby, I love you baby. ए पप्पी घे, पप्पी घे.
किती मी म्हणून.
तर मला येताना या गाडीमध्ये बसताच आलं नाही म्हणून मी आता बसले, ते बी अमोल भाऊ सोबत.
येऊ दे, येऊ दे,
भारी वाटतं का?
अमोल भाऊ आजचे हिरो आहे, रोजचेच हिरो आहे, पण आज सर्वांचं अटेन्शन फक्त अमोल भाऊकडे होतं.
येऊ दे मला. बस बस बस, पुढे घे.
ऋषी, ते आपण डेझर्ट मध्ये डेझर्ट सफर नव्हती केली का, त्या टाईप मध्येच फिलिंग येते आहे ना. शेतात चालवायची फक्त हिला, सेम फील, भारी आहे.
आम्ही आतापर्यंत लाईफ मध्ये कोणाच्याच एंगेजमेंटला एवढी मज्जा केली नाही आणि आली पण नाही एवढी मज्जा अमोल भाऊच्या एंगेजमेंटला आली. कसं वाटलं अमोल भाऊच्या एंगेजमेंटची मज्जा?
एकदम जगास.
कशी वाटली? कसं वाटलं भाऊ?
एक नंबर.
आमचं सरप्राईज कसं वाटलं भाऊला? आम्ही गिफ्ट पण दिलंय, हे बघा चैन.
एक नंबर सरप्राईज.
बरं, एवढी भारी एंगेजमेंट कोणाची झाली का आतापर्यंत?
नाही नाही,
लय भारी यार, लय भारी.
एकदम.
चला आपण आता नवरी मॅडमला विचारू रिव्ह्यू. कुठे नवरी मॅडम? सने, अशी एंगेजमेंट झाली कोणाची कधी?
मी आता फर्स्ट टाइम पाहिली.
अरे आम्हीच पाहिलीच आता एवढी भारी एंगेजमेंट. का रे ओम?
हा, मी पहिल्यांदा पाहिली.
खूप भारी, खूप भारी एंगेजमेंट.
एन्जॉयमेंट म्हणणार होता ना. आवडली का एंगेजमेंट?
मस्त होती.
आम्ही चांगलं प्लॅन केलं होतं ना.
ड्रीमी होते एकदम.
मग भैया, लग्न त्याच्यापेक्षा ड्रीमी राहील तुमचं.
एंट्री एवढी सुंदर होती ना की मला खूप आवडली.
तुम्ही होते खरंच छान एंगेजमेंट.
हा, मग आम्ही नियोजनच तेवढं केलं होतं. आम्ही रात्री 1-2 वाजता ती गाडी आणायला गेलो माहिती का?
नाही पण मस्त, thank you so much, छान
येस.
नाही
वाटलं मला.
नाही नाही, आपण फॅमिलीवाले का thank you म्हणतात काय?
ना, पोरं पोरं एवढे मस्त काम केलं पोरांनी ना, खूप लागलं म्हणजे जे पडलं ते काम केलं त्यांनी.
नाही, सगळ्यांनी मस्त काम केलं, सगळ्यांनी
हा,
छान केलं.
खूप छान केलं,
खूप छान केलं त्यांनी.
अमोल बसड्या
मस्त केलं. कोणाची कमी कमी जाणवलीच नाही असं नाही का,
का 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 का
नाही, असे एंगेजमेंट कुठेच नाही बघितले पण आम्ही.
सगळं छान केलं, मस्त आहे.
भाऊ, आपल्या पोरांचं कौतुक चालू आहे. ए पोरं वरती अरे.
नाही, पोरं कामाच्या बाबतीमध्ये
लॉक खोला, लॉक खोला ना, लॉक.
पोरं मस्त छान केलं, जे काही प्लॅनिंग केलं ते छान केलं.
म्हणजे आम्ही बाहेरून आलो तरी पण खूप छान अरेंज केलं आणि
<laughs>
आम्हाला काहीच करावं नाही लागलं,
खूप हेल्प केली.
हा नाही, टीमच तशी ना.
काहीच नाही.
हा
अरे तुम्ही काय टाइमपास करते रे? खेळायचंय का ते? खेळायचंय का ते?
ए नको रे. ए अरे ते वहिनी म्हणता सगळ्यांनी मदत केली म्हणे. म्हटलं नाही, क्रेडिट सगळ्याचं. म्हटलं अर्धा अर्ध वाटून घेऊ. कौतुक ऐकून घ्या थोडं थोडं.
ब्लॉग बनवत आहे.
ए कौतुक वाटून घ्या, परत सांगा ना हो.
चला.
चांगलं केलं ना सगळ्यांनी. सांगा सांगा, हो सांगा.
अरे म्हटलं ड्रीमी होती एकदम, मस्त वाटलं आणि सगळ्यांनी खूप हेल्प केली.
या टाळ्या बरोबर टाळ्या. अर्धे मेंबर कुठे गेले? हा मग आपण स्वतःसाठीच वाजवलं ना. चला तर गाईज, आता एंगेजमेंट वगैरे झाली, सगळ्यांना आवडली, पण आता ही गाडी जी आहे ही पोस्ट करायची आम्हाला. तर फायनली आता आम्ही ही गाडी घेऊन चाललेलो आहे द्यायला रिटर्न.
रिटर्न.
चलो
चलो चलो.
चलो चलो चलो.
काल अमोल बनवते, आज अमोल भाऊ सोबत. मग मला माझ्या मी पण नव्हतो काल, अमोल बनवते काल.
काल नव्हते.
मला स्कॅम करत होता माहिती का यांनी काल येऊ.
अरे भाऊ, तुमचं एंगेजमेंट होतं यार भाऊ. मग काय, आता आम्ही गाडीची ना ऑफ रोडिंग टेस्ट करतोय. यो! उठ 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 उठ.
मी कुठे बसू?
पाठी बघ.
चलो भैया.
लाईट कशी लावते?
हा, चलो. बघा या. No brake, no brake, no brake, no brake, no brake. ब्रेकच नका दाबू. कसं वाटलं? फुल मज्जा रे भैया. No brake, no brake, no brake. भगाव भगाव. गेला. तर जाता आता आम्ही परत एकदा आता म्हटलं उसाचा रस वगैरे पिऊन घेऊ. आम्ही दुपारी पण पिला होता उसाचा रस, बट अमोल भाऊ त्याच्यातून मिस आउट झाले होते. म्हटलं आता अमोल भाऊची वेळ ट्रीट द्यायची.
मी देऊ, मी सांगितलं.
अच्छा.
मागून पार्टी सांगितलं.
अरे बापरे, मग दोन दोन ग्लास सांगायचे काय?
ही पार्टी जेवायची पार्टी पाहिजे.
अहो नाही नाही, ही ते स्टार्टर पार्टी ना.
वापस येऊस तर लय झालं.
हा हा हा. या अमोल भाऊ चालत रे भाऊ. नवरदेव नवरदेव फॉर्म मध्ये भाऊ, आणि मी जास्त फॉर्म मध्ये. <laughs> मी पाकुडे बसलोय समोर डायरेक्ट. आणि काही आम्ही रस्त्यावरती असं काही एक्सपेरिमेंट करत नाहीये. आम्ही एका मोकळ्या जागेत आलोय, तिथं आम्ही गाडी चालवतोय. त्याच्यामुळं हे जे दिसतंय ना, हे सगळं ऑफ रोडच्या ठिकाणी होतंय. ऑन रोड आम्ही अशा काही ऍक्टिव्हिटी करत नाही आणि तुम्ही पण करू नका. आता आहे ना आमच्या श्रीकर भाऊला सेकंड नवर देऊ, त्याला गाडी चालवायची. दमलेन भाऊ आता आले आमचे सरपंच भाऊ. सरपंच भाऊ टाळा हो. चलो भावी नवर देऊ, सगळ्याच भावी नवर देऊ तुम्ही. तर काही आता परत गाडी मी चालवायला घेतलेली आहे. चला आता पुढच्या प्रवासाला पुढचं तर करू. गाडी नेऊन द्यायची आपल्याला.
मजा आली भाई.
मजा आली ना भाऊ? मजा आली ना पोरं? तर काही फायनली आता आम्ही इथं गाडी उभी केलेली आहे, जिथून आम्ही गाडी आणली होती. आणि इथं BMW उभी आहे बघा. तर काही आम्ही काय केलं माहिती का, आमची गाडी दिली सोडून, आता ती गाडी रवी बघून आता आहे आणि आम्ही चाललो बस मध्ये. <laughs> आता मज्जा येणार आहे. मला ना असं नवीन एक्सपिरियन्स करायला ना लय आवडतं. कसा होता एक्सपिरियन्स एसटीचा?
एक नंबर येतो आज.
मस्त मज्जा येते. आणि आम्ही ना एकदम लास्टला बसलेलो आहे आणि गाडी ना मस्त अशी अशी हलतीये, त्याच्यामुळे अजूनच मजा येते. तर काही आता आम्ही बसमधून उतरलेलो आहे आणि लय मज्जा आली. असं लय दिवसानंतर असं मोकळा चाकळा आईस स्पेस प्रवास करून आलो. काही आजचा ब्लॉग आपण आता याच ठिकाणी एंड करतोय. होप सो अमोल भुची एंगेजमेंटचा जो ब्लॉग होता तो मला खूपच जास्त आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. माझा डोळा सुजलाय भाऊ आता. आता मी राहतो झोपून. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.